वळूयात पुढील बातमीकडे. मिरजेतील समतानगर आक्सा मस्जिदजवळ भटक्या कुत्र्यांनी एका 4 वर्षाच्या मुलावर हल्ल्याचा प्रयत्न केलाय. सुदैवाने नागरिकांनी सदर कुत्र्याला उचकावल्यामुळे लहान मुलगा वाचलाय. सदरची कुत्र्याच्या हल्ल्याची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. समतानगर भागात मोठ्या प्रमाणात भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला आहे. रात्रीच्या सुमारास नागरिक आणि लहान बालकांवर हल्ल्याचे प्रमाण वाढले. सोमवारी सायंकाळी अशाच प्रकारे भटक्या कुत्र्यांनी 4 वर्षाच्या बालकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यावेळी मुलगा ओरडत पळत सुटला. मुलाचा आवाज ऐकून नागरिकांनी या कुत्र्याला हाकलले, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. याबाबत महापालिकेला तक्रार देऊन सुद्धा डॉग व्हॅनला कुत्री सापडत नाही. त्यामुळे नागरिकातून महापालिकेच्या कारभाराबाबत संताप व्यक्त होत आहे.
समतानगर अक्सा मस्जिदच्या चौकामध्ये भटके कुत्रे भरपूर आणून सोडलेले आहेत आणि बाहेरचे कुत्रे इथं आणून सोडलेले आहेत. हे देखील आम्हाला जाणवत आहे, कारण इथले कुत्रे नाहीत ते. हे कुत्रे काय करतात, मोठे मोठे आहेत आणि अंगावर येतात आणि सरळ सायकल जाऊन दे, गाडीवर जाऊन दे, त्या व्यक्तीवर ते पाडतात. आणि हे वारंवार त्या नगरपालिकेच्या कौन्सिल लोकांना सांगून देखील त्यांनी कुठलाही बंदोबस्त इथे करत नाही किंवा गाडी आली की कुत्रे कुठे आहेत ते हुडकत नाहीत, फक्त एका ठिकाणी एका सापडलं एका उचलते घेऊन जाते असं करते. हे न करता ह्या भागामध्ये जेवढे बी कुत्रे बाहेर आणून सोडलेले आहेत किंवा इथले कुत्रे जे आहेत त्या सगळ्यांना त्यांनी त्यांचा बंदोबस्त त्यांनी करावं असं आमच्या ह्या सर्व नागरिकांतर्फे विनंती आहे त्यांना.
समतानगर या भागामध्ये भटकी कुत्रे भरपूर प्रमाणात झालेले आहेत. ते अक्सा मस्जिदजवळ 1 नंबर गल्ली, 2 नंबर गल्ली, 3 नंबर, परत एरॉन गिरणीच्या लाईनमध्ये ह्या भागामध्ये भटकी कुत्रे भरपूर झालेले आहेत. काल संध्याकाळी लहान मुलाला ती कुत्री सगळे अंगावर आली, पण इथं सगळे लोकं असल्यामुळं ते त्या कुत्र्यांना हाकलण्यात आलं. पण त्यामुळे महानगरपालिकेने लवकरात लवकर या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. याच्या पूर्वीसुद्धा हे असा प्रकार 4-5 वेळा घडलेला आहे आणि ह्या भागात हे असं आता लोकं असल्यामुळं ते बरं पडते की हाकलले, पण जर लोकं नसती तर लय कंडिशन खराब झाली असती. त्यामुळं महानगरपालिकेने लवकरात लवकर या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा.